देव द्या, देव पण घ्या अभियानाने गोदावरी प्रदूषण रोखण्यासाठी पंधरा वर्षाची यशस्वी वाटचाल. गणपती उत्सव जवळ येत असताना आपल्या सर्वांना एक गोष्ट नेहमी सतावते, ती म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन. यामुळे होणारे गोदावरी नदीचे प्रदूषण. पण नाशिकमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून देव घ्या देवपण घ्या हा उपक्रम या समस्येवर प्रभावी उपाय म्हणून काम करत आहे. चला तर मग जाणून घेऊया या उपक्रमाबद्दल अधिक माहिती. सुविचार मंच या संस्थेद्वारे चालवला जाणारा हा उपक्रम या वर्षी आपल्या पंधरावा वर्धापन दिन साजरा करत आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश गणपतीच्या प्लास्टर ऑफ पॅरिस मूर्तीमुळे होणारे प्रदूषण रोखणे आहे. यासाठी या अभियानाअंतर्गत जनजागृती पत्रके वाटण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले लोकप्रिय अभिनेते अभिजित खांडेकर यांनी या करा कार्यक्रमाचे कौतुक केले. युवकांची शक्ती विधायक कार्यामध्ये सहभागी होत आहे, असे म्हणत त्यांनी नाशिककरांना या उपक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार, प्रसिद्ध डॉक्टर राजेंद्र आबाळे आणि उपक्रमाचे संयोजक आकाश पगार व सागर बाविस्कर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या वर्षाच्या गणेश उत्सवामध्ये पाच आणि सात दिवसाच्या गणपती मूर्तींचे संकलन देखील केले जाणार आहे. जर तुम्हाला या उपक्रमात सहभागी व्हायचे असेल तर तुम्ही चौऱ्याण्णव बावीस छप्पन्न पस्तीस पंचावन्न या क्रमांकावर संपर्क करू शकतात. देव घ्या देवपण घ्या हा उपक्रम खऱ्या अर्थाने निसर्गाची सेवा करत आहे. आशा आहे की या उपक्रमातून प्रेरणा घेऊन इतर शहरांमध्ये अशा प्रकारचे चांगले उपक्रम सुरू होतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Twenty four into seven news रिपोर्टसाठी प्रतिनिधी शुभांगी मोरे.